नमस्कार, आज आपण चणा पालक बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आणि पौष्टिक रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी हे चणे मस्त रात्रभर भिजत ठेवले होते, त्याला छान कोंब आलेले आहेत. आता याला आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे आणि 2 तेजपत्ता टाकायच्या, दालचिनीचे तुकडे, 2 लवंग, 2 मिरे आणि थोडीशी आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. थोडंसंच टाकणार आहोत कारण नंतर पण आपल्याला टाकायचं आहे. आता आपण याला छान 10 ते 10 मिनटं याला छान आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण एक जुडी पालक घेतलेली आहे, त्याला आपण 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत थोडंसं पाणी टाकून, आणि मग आपल्याला याची ग्रेव्ही तयार करायची आहे. आपली भाजी आता छानपैकी मस्त शिजलेली आहे. आता याला आपण थोडं थंड पाण्याने धुवून घेणार आहोत आणि त्याची आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत पालकची, आणि नंतर आपली पुढची रेसिपी करूया. पालक मस्त थंड पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याची आपल्याला आता ग्रेव्ही बनवायची आहे. त्याच्यासाठी मी एक लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यात आता थोडेसे आपण जिरे टाकणार आहोत आणि एक कढीपत्ता पण टाकणार आहोत वाटून, जेणेकरून खूप छान टेस्ट येते. आणि याला आपण आता दळून घेणार आहोत. चला तर आपण आता फोडणीची तयारी करूया. मी पालक छानपैकी मस्त ग्रेव्ही करून घेतली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं हे तेल टाकलेलं आहे आपल्याला फोडणीसाठी, आणि आपलं तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये सर्वप्रथम थोडेसे जिरे टाकणार आहोत. याच्यामध्ये मी एक छोटासा बारीक टोमॅटो आणि एक मिरची घेतलेली आहे, त्याच्या 4 कापा केलेल्या आहेत हिरव्या मिरचीच्या, आणि याला मस्त असं छान आपला टोमॅटो त्याच्यामध्ये छान मस्त फोडणीमध्ये भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, जेणे खूप छान होते. आणि एक कढीपत्ता पण टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. छानपैकी अद्रक लसूण आपलं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी हा एव्हरेस्टचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही आपले घरगुती पण मसाले वापरू शकता. हा किचन किंग मी 1 चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर धना पावडर, आणि थोडंसं आपण तुम्हाला पाहिजे तसं चवीनुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता, जेणेकरून भाजी आपली छान होते. आणि मी परत अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घेणार आहे, तो टाकलेला आहे, जो घरी बनवलेला आहे. तुम्ही आपल्या चवीनुसार मसाले त्याच्यामध्ये टाकू शकता. आपली मस्त आता ही फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे चणे आपण वाफून घेतले होते ते टाकणार आहोत. आणि पालकची ग्रेव्ही, चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आपण अगोदर पण थोडंसं टाकलेलं होतं, त्यामुळे मी कमीच टाकलेलं आहे. आणि याला आपण आता 10 मिनिटासाठी आपण याला आता वाफेवर ठेवूया. तर आता आपण याला वरतून तडका देणार आहोत, जेणेकरून आपलं चणा पालक खूप चवदार आणि चविष्ट होईल. त्याच्यासाठी मी थोडेसे जिरे घेतलेले आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि असा लसूण बारीक कुटून घेतलेला आहे, तो टाकणार आहोत. त्याच्यामध्ये तडका देणार आहोत. थोडंसं किंचित भर मी याच्यामध्ये थोडं लाल तिखट टाकत आहे, जेणेकरून आपली भाजी खूप छान आणि चवदार होते ना. आपण हा तडका आपली मस्त पालक चणा भाजी तयार आहे. चला तर आपलं चणा पालक तयार आहे. खूप छान आणि चमचमीत झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यासोबत पुरी वा एकच नंबर. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि आपल्या घरच्या घरी अशी बनवता येते आणि न्यू रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि खूप पौष्टिक पण आहे. पालक चणा मसाला खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.